नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सहाना बालसुब्रमण्यन, तामिळनाडू, थेणी येथे राहते. माझे आयुष्य परिवर्तित होण्याचे प्रयाण सांगण्याची संधी मला दिल्याबद्दल श्री परमज्योति भगवती भगवानांना माझी अपार कृतज्ञता. मला बोलण्याची किंवा काहीही करण्याची, काहीतरी नवीन सुरुवात करण्याची आणि भविष्याची खूप भीती होती. छोट्या छोट्या गोष्टींच्या विचारांचा व ते पुढे वाहून नेण्याचा मला खूप त्रास व्हायचा. मुक्तिमोक्षा क्लासेस, दर्शन व वेगवेगळ्या प्रक्रियेत नियमित भाग घेतल्यानंतर माझ्यात धैर्य आले. आता मला जे वाटते ते मी स्पष्टपणे बोलू शकते. भीती पूर्ण गेली नाही, पण भीती जेव्हा उत्पन्न होते तेव्हा कुठल्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी श्री परमज्योति भगवती भगवान माझ्यासोबत असल्याचे मला दिसते. भीतीचे रूपांतर प्रचंड धैर्यात व माझा ईश्वर माझ्यासोबत आहे ह्या विश्वासात झाले आहे. हा खूप मोठा दिलासा आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मूल्यांकन करणे आपोआप नाहीसे झाले. या जगात प्रत्येकजण विशेष लक्ष पूर्ण करण्यासाठी आला आहे. आपला वैयक्तिक ईश्वर आपल्या सर्वांना मार्गदर्शन करेल व आपल्याला हवी असलेली मदत करेल हे आकलन श्री परमज्योति भगवती भगवानांच्या कृपेने मला झाले आहे. धारणेत झालेले हे परिवर्तन हा मुक्त करणारा अनुभव आहे. त्यामुळे मला खूप हलके वाटते व आयुष्यासोबत सहज प्रवाहित होण्यासाठी मला मदत मिळते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दिव्य योजना अंमलात आणण्याचे आपण फक्त माध्यम आहोत हे मला समजले आणि हे घडण्याचे श्रेय किंवा जबाबदारी घ्यावी असे आपल्या आतमध्ये कोणी नाही. माझ्यासाठी जगण्याचा हा अद्भुत अनुभव आहे. संपूर्ण ब्रह्मांडाच्या तुलनेत आपण धुळीच्या एका कणासारखे नगण्य आहोत. तरीही श्री परमज्योति भगवती भगवान त्यांच्या परम करुणेत आपल्याला मदत करत आहेत हे बघून मी अपार कृतज्ञता व आनंदाने भरून गेली आहे. आयुष्यातील प्रत्येक क्षण श्री परमज्योति भगवती भगवानांच्या उपस्थितीने भरला आहे. हा मला मिळालेला मोठा उपहार आहे. माझे आयुष्य श्री परमज्योति भगवती भगवानांच्या परमप्रेम व करुणेचे प्रतिबिंब आहे, जे मी स्वतः शोध घेतलेले सत्य आहे. जीवनमुक्ती काय आहे हे माहीत नसलेली सामान्य माणसंही दिव्यस्थिती, अकारण प्रेम व आनंद समजून त्याचा अनुभव घेत आहेत. हे केवळ श्री परमज्योतींचे बिनाशर्त प्रेम आहे.
त्यांच्या दिव्य छायेखाली मी आहे हे माझे भाग्य आहे. त्यांच्या दिव्य चरणी मी सदैव आहे.